की गेल्या दोन दिवसापूर्वी या ठिकाणी एक सभा आयोजित करण्यात आलेली होती आणि मला विविध स्तरांवरून आणि माझ्या महाडकर नागरिकांचे या ठिकाणी मला फोन आले आणि ते फोन अशा करता आले की जी सभा या ठिकाणी आयोजित केलेली आहे ती नेमकी सभा ही लोकसभेसाठी होती का महाड नगरपालिकेसाठी होती, हा प्रश्न खऱ्या अर्थाने सर्वसामान्यांना त्या त्या ठिकाणी पडला होता. सभेचे मुद्देसुद्धा हे नगरपालिकेचेच होते, पण या ठिकाणी या व्यासपीठावरून आवर्जून या ठिकाणी आपण बोललं पाहिजे. प्रचाराचे मुद्दे घेत असताना ज्या वेळेला माझा महाडकर खऱ्या अर्थाने पूर परिस्थिती निर्माण झाल्यानंतर अतिशय वेगळ्या भावनेनं त्या ठिकाणी त्या परिस्थितीला सामोरं जात असताना कुठेतरी काहीतरी यायचं आणि वल्गना करायच्या आणि उपकाराची भाषा इथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींनी बोलून दाखवायची ही खऱ्या अर्थाने माझ्या महाडकरांसाठी शोकांतिका आहे. कारण हे माझं महाड शहर या ठिकाणी उभं राहत असताना कोणी एका नगरविकास खात्याची ती मक्तेदारी नव्हती आणि त्यांनी ते उपकार केले नाहीत, तर या ठिकाणी माझा महाडकर नागरिक हा स्वतःच्या हिमतीवरती आज या ठिकाणी उभा राहिलेला आहे. त्यामुळे उपकाराची भाषा आपल्या तोंडून शोभत नाही. आज निश्चित मनानं मला अभिमान आहे, ज्या नगरपालिकेची नगराध्यक्ष म्हणून या ठिकाणी मी काम करत असताना वडिलांचं दुःखद निधन झालेलं असताना सुद्धा दुसऱ्या दिवशी मी ज्या वेळेला बाहेर पडले ती कौतुकाची पाठीवर थाप पाहिजे म्हणून नाही, तर कर्तव्य भावनेतून माझ्या महाडकर नागरिकासाठी या ठिकाणी मी उभी राहिलेले होते. पण ज्यांना वेळोवेळी फक्त राजकारणच दिसतं त्यांच्याकडनं उपकाराचीच भाषा माझ्या महाडकर जनतेसाठी आलेली आहे. आणि म्हणून इथे उपस्थित असताना माझं महाडकर नागरिक ह्याचं उत्तर येत्या सात तारखेला दिल्याशिवाय राहणार नाही. दुसरा मुद्दा यांचा या ठिकाणी होता, संबंधित विरोधी पक्षाचे जे उमेदवार आहेत त्या या ठिकाणी आल्यानंतर त्यांनी असं वक्तव्य केलं की दोन हजार चार साली स्वर्गीय माणिकराव जगताप साहेब आमदार होत असताना माझा सिंहाचा वाटा होता, असेलही, पण तेच दोन हजार नऊला सुद्धा पुन्हा एकदा विधानसभेला सामोरं जात असताना असं काय झालं, त्यावेळेला तर आपलाच भाग त्यावेळेला जोडला गेलेला होता, मग नेमकं असं काय घडलं की त्यांना पराभवाला सामोरं जायला लागलं. पण ह्या सगळ्या गोष्टींची आपण काळजी करू नका. आतावरच्या तिन्ही पराभवाचा या ठिकाणी हिशोब करण्यासाठी आज स्नेहल जगताप या ठिकाणी उपस्थित आहे, एवढंच आवर्जून ह्या व्यासपीठावरून मी आपल्याला सांगतो.
देशामध्ये जे राजकारण चाललेलं आहे त्याबद्दल मी वेगळं भाष्य करण्याची आवश्यकता नाही, कारण आपण सगळेजण सुज्ञ नागरिक आहोत. देशामध्ये हुकुमशाही या ठिकाणी चालू असताना आज आपल्या तालुक्यामध्ये सुद्धा त्याच हुकुमशाहीला माझ्या नागरिकांना सामोरं जावं लागतंय. त्यावरती निश्चितपणानं आपण बोललं गेलं पाहिजे. किती शोकांतिका आहे नाही आपल्या नागरिकांची, आपला आपल्या सामान्य नागरिकांची. सत्तेतनं म्हणे सहजासहजी कोणी बाहेर पडत नाही, बरोबर ना? ज्याला त्याला सत्ता पाहिजे. सत्तेतनं बाहेर पडत नसताना ज्यांच्यामुळे आम्हाला सत्तेतनं बाहेर पडावं लागलं, खऱ्या अर्थाने ज्यांच्यामुळे अस्तित्वात असणारी नावारूपाला असणारी शिवसेना धनुष्यबाण सोडावा लागलाय, आपल्या हातातनं गेलाय, आज त्याच घड्याळाचा प्रचार करण्यावर ह्यांची वेळ आलेली आहे. ही खऱ्या अर्थाने आपल्या सगळ्यांसाठी शोकांतिका आहे की नाही? लाज वाटली पाहिजे आणि याचं उत्तर माझ्या महाडकर नागरिकांनी दिलं पाहिजे, हे आवर्जून मी आज या व्यासपीठावरून आपल्या सगळ्यांना आवाहन करते. आमदार पुत्र या ठिकाणी बोलत असताना आपली पात्रता किती, आपण बोललं काय पाहिजे, आपण किती बोललं पाहिजे ह्याचा भान न ठेवता आपण वाटेल तसं बोलता. आदरणीय गीते साहेबांबद्दल बोलण्याच्या वेळेला आपली जीभ घसरली, वयाचा भान सुद्धा आपल्याला राहिला राहिला नाही. ही संस्कृती ह्यांची आहे, ही शिकवण त्यांची आहे. म्हणून ह्या सगळ्यांच्या खऱ्या अर्थाने आपण वचपा काढण्यासाठी निष्ठावंतांची ही भूमी असल्याकारणाने निष्ठावंतांची ही लढाई आहे. इंडिया आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून आदरणीय गीते साहेब ह्या निवडणुकीला सामोरे जात असताना, उद्याची अस्तित्वाची लढाई लढत असताना खऱ्या अर्थाने शिवसेना कोणाची हे दाखवून देण्याची सुद्धा वेळ आपल्या शिवसैनिकांवर आलेली आहे. फार काही बोलणार नाही. अनेक वेळा या ठिकाणी व्यासपीठावरती आपल्याला प्रत्येक गोष्ट बोलण्याची संधी निश्चितपणानं मिळणार आहे, पण मला जाता जाता फक्त एवढंच बोलायचं आहे की माझ्या वडिलांबद्दल राजकीय जीवनामध्ये निवडणुकीच्या माध्यमातून आरोप प्रत्यारोप हे होत राहतात आणि हे होत असताना कुठेतरी आपण मर्यादा राखून बोललं पाहिजे असं आवर्जून वाटतं मला. अजूनपर्यंत संयम आम्ही सोडलेला नाही, कारण आमचे ते संस्कार नाही. पण प्रत्येक वेळेला तालुक्यामध्ये विविध स्तरावरती सभा घेत असताना, दिवंगत माणिक जगतापांचं नाव घेत असताना मला आवर्जून ह्या ठिकाणी हे बोललं पाहिजे. त्यांना आमदार करण्यामध्ये तुमची साथ किती होती ते आम्हाला माहिती नाही, पण तुम्हाला एकदा खासदार करण्यामध्ये माझ्या वडिलांचा सिंहाचा वाटा होता हे सुद्धा दाखवून दिला आम्ही कमी नाही. आणि म्हणून येत्या निवडणुकीमध्ये निश्चितरूपी आपली जागा आम्ही दाखवून देऊ, हाच शब्द आणि विश्वास आज या व्यासपीठाच्या माध्यमातून इथे उपस्थित सगळ्यांच्या माध्यमातून मी देऊ इच्छिते.
जाता जाता एक शेवटचं या ठिकाणी व्यक्त होते आणि थांबते. अहो काय परिस्थिती आली आहे, ऐका. अहो काय परिस्थिती आली आहे, ज्यांच्यामुळे गेला यांचा मंत्रिपदाचा कोट, ज्यांच्यामुळे गेला यांच्या मंत्रिपदाचा कोट, तेच भरतशेठ बोलतायत आता तटकरेंना करा वोट. पण त्यांचेच पदाधिकारी त्यांचेच पदाधिकारी बोलतायत, साहेब आमचा घड्याळाच्या चिन्हाच्या बटनावर नाही जात बोट, कारण गद्दारकीची तुमच्या मनात होती खोट, गद्दारकीची तुमच्या मनात होती खोट, म्हणून अनंत गीतेंनाच टाकणार आम्ही वोट. येत्या सात तारखेला आदरणीय गीते साहेबांच्या मशाल या चिन्हासमोरचं बटन दाबून जास्तीत जास्त मताधिक्याने, विक्रमी मतांनी साहेबांना आपल्याला निवडून आणायचं आहे. हाच विश्वास या आजच्या सभेच्या माध्यमातून मी व्यक्त करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.